Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
पंचवीस नोव्हेंबरला संविधान सभेमध्ये बाबासाहेबांनी अत्यंत महत्त्वाचं भाषण केलं. हे अत्यंत देशाच्या आणि मानवतेच्या उपयोगाचं आहे. हा दिवस साजरा झाला पाहिजे, यासाठी वंचित बहुजन आघाडीने पंचवीस नोव्हेंबरला मुंबई शिवाजी पार्क या ठिकाणी संविधान के सन्मान में जाहीर सभा आयोजित केलेली आहे. मी तमाम मानवतावादी जनतेस, देशप्रेमी जनतेस आवाहन करतो की आपण पंचवीस नोव्हेंबरला मुंबईत शिवाजी पार्कच्या सभेला उपस्थित राहा. जय भीम, नमस्कार.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी संविधान सन्मान महासभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंचवीस नोव्हेंबर रोजीच संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला उद्देशून जे भाषण केलं होतं आणि आगामी काळातील लोकशाहीसमोरील जे धोके सांगितलेले होते ते धोके आता या ठिकाणी समोर उभे राहताना दिसत आहेत. त्याच वेळेला त्यांनी त्यावरील उपायसुद्धा आपल्याला सुचवलेले आहेत. त्याचं स्मरण व्हावं आणि संविधानाबद्दल, संविधानकर्त्यांबद्दल एक सन्मानाची भावना प्रत्येकाच्या मनात जागृत व्हावी, तसेच संविधानाचं राज्य या ठिकाणी प्रस्थापित व्हावं या उद्देशाने वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संविधान सन्मान महासभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संविधानप्रेमी जनता या सभेमध्ये सहभागी होणार आहेत. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात आणि अध्यक्षतेखाली होत असलेल्या या संविधान महासभेला आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी या ठिकाणी करत आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.